काही विधानं समोर येत आहेत. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांवरचं वादग्रस्त विधान होतं, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती देखील वादग्रस्त विधान समोर आलेलं आहे. काय नक्की राहुल सोलापूरकरांवरती कारवाई होणार अपेक्षित आहे?
नाही, मी अ, त्या दिवशी साताऱ्यात जे माझं अ, म्हणजे स्टेटमेंट किंवा दिलं होतं, माझं तर मत असं आहे की हे मुद्दामून अ, अ, म्हणजे महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न चाललाय का हे बघितलं पाहिजे. एकीकडं छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आता एखाद्या दिवस उद्या अ, महात्मा फुलेंवर काहीतरी येईल आणि कुणावर काहीतरी येईल, मग असं अ, हे जे आहे हे मुद्दामून अ, राज्यामध्ये अशांतता अ, काही मार्गांना पसरवायची का हा प्रयत्न चाललाय का हे, आणि अ, म्हणजे अ, सरकारनं कार्यवाही तर केलीच पाहिजे. आणि माझं तर मत असं आहे की अ, एकदा उदाहरण घडलं पाहिजे कायद्याचं, कारण काही लोकांना जोपर्यंत एखादं उदाहरण घडत नाही तोपर्यंत इतरांना त्याचे अ, ज्याला आपण जरब म्हणतो ती बसत नाही, भीती बसत नाही.
हम्म.
तर हे अ, महापुरुषांवर वक्तव्य करणं हे अ, सोपं नाही आणि ते खपवून घेतलं जाणार नाही. हे शंभर टक्के अ, शासनानं म्हणजे कायद्याचा जे काय असेल तो वापर करून केलं पाहिजे.
खरं तर यासाठी काही विशेष कायदा तयार व्हावा का महापुरुषांच्या बाबतीत?
नाही, कायदा नाही, कायदा झाला पाहिजे, कायदा होऊ दे, पण माझं म्हणणं आहे आज ज्या काही घटना घडतात ह्यात आत्ताचा जो कायदा आपल्याकडे आहे त्या कायद्यामध्ये जी कडक अ, शिक्षा करता येईल ती केली पाहिजे. आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय ह्या याच्यावर योग्य विचार करून या बाबतीमध्ये अ, हे जे प्रकार घडतात हे थांब कायमचे थांबण्यासाठी अ, योग्य ती कार्यवाही गृह विभागाच्या माध्यमातून करते.
राजे, खरं तर याच्यामध्ये असं आहे की विरोधक असा आरोप करतायत की हे भाजपचे आहेत, भाजपच्या प्रचारात होते आणि हे जाणीवपूर्वक असं करतायत.
नाही, असं काय नाही बघा, ते कलाकार आहेत. आता कलाकार एखादा कुठल्या प्रचारात आला की अ, तो त्या पक्षाचा होतो असं म्हणू शकत नाही. कलाकार आहेत आणि आपल्याला कलाकारांचा मान सन्मान आपण सगळेजण ठेवतो, पण कलाकारांनी पण त्यांच्या कलेच्या पुरतं थोडं मर्यादित राहावं असे वक्तव्य अशा पद्धतीनं ज्याचे पडसाद समाजामध्ये उमटतात असे कलाकारांनी पण करू नये. हे थोडं कलाकारांनी पण जपलं पाहिजे. मग त्यांना जसं राजकारण्यांनी काय बोललं कलाकारांना जसं वाईट वाटतं तसं आज तुम्ही जे बोललाय, आज rahul solapurkar जे बोलले हे अ, शिवप्रेमींना पण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या अ, जनतेला पण त्याचं दुःख झालंय. मग कलाकारांनी पण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत.